हाय गाईस, तर एकविरीवरून तर आलोय आणि आता आहे आज रामनवमी. तर रामनवमीच्या मुहूर्तावर आम्ही सगळे चाललोय पालखीला अर्नाळ्याला. तर धीरज आणि आपली सीमा,
हाय,
सीमा लग्नानंतर पहिल्यांदाच सीमासोबतचा हा ब्लॉग आहे आणि भूमी आहे आणि स्मित आहे. तर चला आता आम्ही जवळजवळ नऊ वाजून गेलेत आणि आम्ही आत्ता चाललोय अर्नाळ्याला. चला जाऊया. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो आम्ही आता निघालोय आणि धीरू आणि सीमू दुसऱ्या गाडीवर आहेत, ते पण दिसतील. तर इकडे पण एक रामाचं मंदिर आहे आणि तिकडे पण छोटीशी पालखी सुरू आहे, ते आपण गाडीवरूनच बघूया.
आम्ही यात्रेला चाललो आता. ही कळंबच्या गावाकडे यात्रा आहे. कळंबच्या थोडे पुढे म्हणजे राजवडीच्या इथे.
आपण आता अर्नाळा गावात आलेलो आहोत आणि अर्नाळा गावामध्ये पालखी आहे. आपण स्पेशल करून पालखीला आलोय. तर हे बघा किती मस्त असं सजवलंय. दाखव आता हे बंद कर, बंद कर. सो गाईज, अर्नाळा गावात आपण आलोय आणि बघू शकता की किती सारी लाइटिंग केली आहे पूर्ण गावात आणि खूप सारे पब्लिक पण खूप सारी पालखीजवळ जात आहे.
थांब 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 थांबव थांबव थांबव.
सो फायनली आम्ही दादाच्या घरी पण आलोय आणि let's go, जाऊया आता दादाच्या घरात. सीमा वगैरे तर गेलाय. सो फायनली आम्ही दादाच्या घरी आलोय आणि बघूया चला आता अर्नाळ्याची पालखी. कसं वाटतं तुम्हाला इकडे येऊन?
खूप छान वाटते, खूप एक्सायटेड होतो दादाकडे यायला, कारण खूप कॉल चालू होते, दादा कधी येणार, कधी येणार, कधी येणार. फायनली आम्ही पोहोचलोय. दाखवतो पुढे आम्ही किती मजा करतो ते.
आले हाय नानी, हाय कर किंवा हाय. दादाकडे पाहुणे आले ना पालखीला.
आम्ही सगळी पालखीला आले.
गाबोलीचे वडे, मच्छी फ्राय आणि वडे पक्की सोय केली आमचे रमाकांत दादा.
मला अजिबात नको, वडा किती पाहिजे ते मान करते भाऊ.
हाय. तर आम्हाला जेवायला इकडे मावऱ्याचा आंबट आणि मच्छी फ्राय आणि सॉरी गाबोलीचे वडे आणि रोट्या, कण्याचा आंबट केलाय आणि रावसचा आंबट और जेवायला केलंय. तर फायनली आम्ही आता दादाच्या घरी, म्हणजे आता आपण कुठे चाललो दादा?
राम मंदिरात.
तर राम मंदिरात चाललो आणि ह्यांच्या गावातला सोहळा कसा असतो तो पण आता आपण बघूया. तर चला. हाय दादा. हो, आम्ही सर्व आता पालखीत चाललोय. जेवल्या नवरी ते चालवे नाही. धीरज मामा चला लवकर. हाय नाना. दादा आम्हाला घेऊन पालखीत चला. दादा चल लवकर. गाईज, दादा बोललेले की तुम्हाला फक्त पाच मिनिटं चालवणार आणि गेले अर्धा तास झाले आम्ही चालतच आहोत, पण मंदिर पण येत नाही आणि पालखी पण येत नाही. दादा गलत आहे, बहुत गलत आहे. नमस्कार, मी जाम दमलेली चालून चालून, तर या आई बाबा त्यांच्या रिक्षान बसलो आम्ही. Thank you I. Thank you Babu. हाय हाय कर बाबू.
हाय.
अयोध्यापती श्री रामचंद्र, अयोध्यापती श्री रामचंद्र.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम, जय श्रीराम. राम कृष्ण राम बोल ना, बोल. राम राम कृष्ण राम राम कृष्ण. हाय. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. दादा पण लाजते. दे सगळ्यांना. Hi guys. हो हो.
सो गाईज, हे बघा, आम्ही आता निघालो, कारण का आम्हाला घरी लवकर पोहोचायचं आहे. तरी पण आम्हाला इकडे आता अडीच वाजल्यात आणि घरी पोहोचायला पण चार वाजतील, म्हणून आम्ही आता इकडून निघतोय. सो हा व्लॉग अर्नाळाची यात्रा एवढीच होती. Let's go guys, thank you so much watching this video.
Torch नाही चालू का?